नको राहू माझ्या खाली बसून, तिकडच बस लांब जरा.
कुठं जवळ बसायली?
वाटतंय का आता बरं?
हा.
दुखायचं राहिलं का कान तुझं?
हा, राहिलंय का?
हा, राहिलं का म्हणलं तर?
दुखायलंय आणि राहिलंय का?
मग तूप खाल्लं की लगे रूप तुझ्या बापाला आलतं काय?
बापाला.
इथं दवाखान्यात घेऊन गेलो मी, जवळ आहे गावाजवळ दवाखाना पण झाला, गोळ्या औषध पण दिलं त्यांनी तिथं. लगेच नाही नाही नाही, असल्या दवाखान्यात नेत्यात काय? आणि
कोण म्हणलं असल्या दवाखान्यात नेताय का?
हा, मग तू मग माणूस तुमचं दुखल्यावर कसं पळता म्हणा.
मी बोलले तरी काय तसं? हा.
बाबांना पण काय बोलली तू रात्री? तुमचं लगेच दुखल्यावर घेऊन पळते, मला कोण नाही बघणार.
हा, मग सांगितलंय की तसं.
हा, कामाला जर नाही गेलो मी, घरी राहिलो बसून, ही बाई मुद्दाम भांडणं काढते म्हणजे काढते.
काढणारच की.
हा,
गोड बोलून कसं काम करून घेता, तसं दवाखाना दाखव.
मग काय गिळायला लागत नाही का घरात? एकटाच मीच गिळतोय का?
गिळायला काय मला एकटी लागत नाही.
हा, संसार करायचाच नाही का मग?
हा, मग माझ्यापेक्षा जास्त गिळतात. माझं गिळायचं काम.
मोजमाप काढाय तर एक नंबर आहे.
मी काढली काय अगोदर?
आता इथं दवाखाना दाखवलेला, त्या गोळ्या औषध खाऊन बसले असते तर इकडं अजून 400-500 रुपये गेले असते काय? सहज जायचं म्हणलं तर 100-200 रुपये पेट्रोल पाणी, लेकरांना खायला याला त्याला, धाराशिव म्हणलं की पैसा जातोच.
2-3 हजार. मला बोलू पण नका. माझं
त्या गोळ्या औषध घे म्हणतोय, जरा एक दोन दिवस बघ, माझं कानच लई दुखतंय, पाणीच मधून निघतंय म्हणायला लागली. नेलं तिथं कानाच्या स्पेशल डॉक्टरांपाशी, चेक केलं त्याने दुर्बीण वगैरे टाकून, म्हणलं काहीच नाही, सर्दी आहे, तर त्या सर्दीमुळं तिथं असं वाटतंय म्हणे.
पाणी निघाना. मी कानातनं पाणी निघायले कसं कवा म्हणले मी?
पाणी निघायला नाही, आतमध्ये पाणी असल्यागत वाटतंय, गुडू गुडूच वाजतंय.
असल्या गट वाज नाही, वाजतय मध्ये.
हा, मग काय कसं नाही,
हा. आणि पाणी मग मी कवा म्हणले पाणी आहे आणि पाणी वाजायले?
आतमध्ये कानात पाणी गेल्यावर गुडकन वाजतंय तसं वाजतंय असं बोलले नाही का डॉक्टरांना पण?
गुडू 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 वाजायलंय.
हा, मग गुड वाजतंय बुड वाजतंय, गोळ्या औषध घ्यायचं नाही काय नाही, नुसती दवाखाना बदला तुम्हाला. चार पैसे जवळ असलेले कसे घालवायचे ते पण बघायचं.
तुमच्यामुळं तर जास्त झालंय मला. तवाच्या तवा माझ्याजवळ पैसे नाही ना असं चाललंय.
आता मी नाशिकवरनं काय तुझ्या बापाला आता बोललो पण असतो, तोंड खवळू नको.
नाशिकवरनं जायच्या आधी 2 दिवसापासून दुखायले.
हा, 2 दिवस आधी म्हणत होती, लय म्हणत होती तू 2 दिवस आधी दुखतंय म्हणून.
हा. नाही म्हणायला मी.
कधी बोलली तू मला जायच्या आधी कान दुखतंय म्हणून? मी तिकडे गेल्यानंतर तू फोन केलतय, म्हणलं तुला त्या दिवशी गाडी घरी आहे, जा दवाखान्याला घेऊन, बोललो नाही का?
कोण माझा बाप येणार आहे का घेऊन जाय?
बोलवायचं असं लय पळून पळून येतोय की, मग बोलवायचं.
बोलवायचं. हा.
इथले कोण तर पोरांना घेऊन जा म्हणलं नव्हतं काय तुला?
कोण पोर? मला गाडी शिका म्हणल्यावर पण शिकेल नाही.
हा, तुला शिकवतो न माझं पण पाय तोडून घेतो न.
लेक त्या आब्याला म्हणली चल आबीला म्हणली हा.
गाडी शिकवा, गाडी शिकवा, गाडी शिकवा, देईल रपमनी.
मग तसं मला पुन्हा जायला
सायकल येते का तुला? आली मोठी गाडी शिकायला.
बिगर सायकल यायला.
मला माझं डोकं चिडलंय तेव्हापासून ना, गोळ्या खाल्ल्या नाही काय नाही, माझं पोट गच्च झाल्यासारखं झालंय. मला काय झालंय की
काय झालं की लग्न खाऊन पण आलं.
मग काय त्यात असं काय मी कुठं जेवलोय तिथं?
त्रिशा पण आता खाणार आहे बदाका.
आणि त्या पोरीला कपडे घालाय नाही काय नाही, निवांत झोपली जाऊन आतमध्ये
माझ्यापाशी झोपल्याली होती ती.
कपडे काढून.
हा हा.
हा, लेकर अशी उघडे नागडे ठेवायचे म्हणजे चांगलं वाटतंय.
मला माहित नाही.
मग लय तशीच बाहेर पळायला लागली ती पोरगी.
खाल्ली एक गोळी त्यातली.
आणि कानातल्या तिच्या त्या सोन्याच्या काडी त्या दाखवत होती मला, कोण तर घेत होतं म्हणली ती. सोनं काही कमी महाग आहे का? कोणी कोणाच्या पोटातलं काही सांगता येते, कातरून घेतलं फितलं तर.
पण त्रिशाच्या
मग मला बोलली ती, हे काढत होतं हे काढत होतं असं बोलली.
आणि मला का सांगितलं नाही ते?
तुला झोपायचं आता बोललो पण असतो, पण जाऊ दे, झोप उघडेल तर सांगेल तुला.
मला 5-6 दिवसापासून झोप नव्हती, मला आज आली झोप.
म्हणजे बघा, धाराशिवला कानासाठी गेलो, त्यात आली लगेच झोप तुला. मग ह्याच गोळ्या ज्या तिथं दिल्या गोळ्या त्याच गोळ्या इथं डॉक्टरांनी दिल्या, त्या खायचं शाप नाही. म्हणायला लागली मी माझी मी एकटी जाती.
इथला डॉक्टर काय म्हणलं माहित आहे का? जाणारच मी एक.
भावाला फोन केला, म्हणायला लागली कुठं आहे र? सागरला. सागर म्हणला मी हाय म्हणला धाराशिवमध्ये, तो कामाला तिकडं जातोय. तर म्हणली मी येणार आहे तिकडं, आली की फोन करते. तो समोरून म्हणला दाजी नाही का येणार? ही म्हणते नाही नाही ते नाही येणार, मी एकटीच येणार आहे.
मग
पुन्हा साखरपुड्याला उद्या कुंकूचा कार्यक्रम आहे सासरवाडीत. मग सासरवाडीत म्हणजे हिच्या आत्याच्या पोराचं, आणि हिची आत्या आहे माझ्या सख्या मामाची पोरगी. मग ती आम्हाला म्हणत होत्या की या कार्यक्रमाला. म्हणलं येऊ. आणि तो पोरगा पण सारखा असं आपल्याकडे काय असलं की ते पण येतात जातात. मग मी म्हणलं जातो म्हणलं उद्या मी कार्यक्रमाला, त्यांनी बोलवलंय, दोघात एक जण जाऊन आला तरी पण ठीक आहे म्हणलं. आणि बाया माणसाला जाणं जमतंय काय? ही गेली की बारकी पोरगी पळती, बारकी पोरगी पळती, ती पळती, ती दोन्ही पोरं पण पळत्यात, आणि लांब आहे कार्यक्रम. म्हणलं जातो मी, गाडी इथं लावतो सासरवाडीत, आणि तिथून वाहनात बसून तिथून त्यांनी मोठी गाडी कोणती तर केली त्या गाडीत जातो.
पण मी नाही म्हणली, काय म्हणली काय
तर काय बोलली तू? हा एकट्याला सोडून एकटं कुठं कुठं पण पळायला सोकून गेलेत म्हणे.
सुकून गेलं होतं.
हा मग तुला घेऊन माझ्या डोक्यावर फिरू काय?
मी जाणार म्हणल्यावर अंगावर काटे येते, तुम्ही झाल्यावर.
मी जाणार म्हणल्यावर तू जरा आता पुढचं बोलू नको हा, थांब.
हा.
तर दवाखान्यात काय म्हणती, मला 100 रुपये द्या, माझं मी निघून जाते. म्हणजे तुला काय आता बोललं पण असतं, पण जाऊ दे.
किरकिर केल्या चांगला बोलते तुम्हाला.
कोण किरकिर करत होतय घुबड तोंडी?
हा, कोण किरकिर घुबड तोंड ते मला तसलं बोलत जाऊ नका. हा, पूजा पूजा आला का लगेच अजून?
पूजा तू इज्जतीत राहत जा. हा आलाव का लगेच?
हा,
काम घरी राहिलं की इथं चालूच होतंय.
लागलं की माझ्या हाताला तुमच्या शर्टाला बसलं.
कामाला नाही गेल्यावर मुद्दाम करते ही.
हा,
म्हणजे मी कामाला सतत राहावं म्हणून मग खाताना बी गोड वाटते की तुम्हाला.
पैसे घेताना गोड वाटतं, दवाखाना केल्यावर ती नाही का? मी खाणार पण नाही.
सगळं बाजार करून आणायचा, कोणता साधा तो एक वस्तू कसले पण विकाय आणू द्या, पटमणी बोलवायचं, मग म्हणायचं अहो हे घेतलंय पैसे द्या. म्हणलं अगं पैसे फिसे का अशी उधळते?
तुम्हाला मागू नका तर मागू कुणाला जाऊन मागू?
मग लागतंय की घरात बापाला मागायचं.
बापाला मागायचं. मी काय बापा पैसे काम करून देणार पैसे, तुमच्या पैसे देईन.
लय कामात पण काम करते, धडाधडाच काम करते.
होत नाही मग
असं तर या की पुढून, या की पुढून पात घेऊ लागा की या. आता तू निवांत का बसली बरं?
माझं.
काम धंदा कोण तुझी? आता बोललो पण असतं, जाऊ दे.
तुम्ही करायचं करायचं, तुम्ही एक दिवशी केल्यावर काय होतं?
परत 10-12 वाजता करायचं सगळं स्वयंपाक. हे जा
मी नसल्यावर किती स्वयंपाक ते करतो आणि आता काय झालं मग?
जा जा
आलं का गोळा धडाका?
जा, तू नसल्यावरच नसल्यावर बघू.
मग मी उद्या जाणार आहे,
कुठं तर असं पळून जा वाटायला लागलंय मला उद्याच. आज हा कशी येडपट बाई आहे तू.
मी जाणार मग करा स्वयंपाक उद्याच्या. मी येडी आणि तुम्ही विशाल.
ती 3 लेकरं घेऊन जाते काय?
तीन लेकरं कशाला देते? दोन तुमच्या समोर, एक माझ्या समोर.
ती राहतात काय तुला सोडून? आर्यन सरळ सरळ काय बोलतोय, तू कुठं पण जायचं पप्पा, पण तिला घेऊन जायचं नाही.
मज्जेत आले. उद्या त्यांच्या शाळेला पाठवू नका.
विचार बरं,
बघितलं नाही का मागटल्या शाळेत किती लेकरं चालले?
शाळा चालूच नाही झाली तर काय ती काय दोघं जाऊन तिथं दरवाजावरती लटकणार आहेत काय?
शाळा चालू झाली.
सोमवारपासून जातील पोरं. ती जिल्हा परिषद मधली मॅडम आली होती म्हणून ती लेकरं जमा झाली ती. कुठं तर असा पळून जाऊ वाटायला लागलाय मला, एवढा वैताग आलाय.
मला पण तेवढा वैताग आला.
जाती काय मग?
जाणार आहे मी घर सोडून.
पाय तुटतंय आता आपल्या हातात.
पाय तुटतंय का?
हा अशी लंगडी होऊन फिरावं लागेल माझ्या हातात मग. कायमची आठवण, तुझ्या कितीतरी लोकांना कायमची आठवण दिलंय हे लक्षात असू दे.
झोपल्या. आठवण
हा हाय ना लक्षात?
तोंड बघितलं काय?
हा मग पुढचं बोलूच नको.
तोंड बघितल्यावर राग येते मला.
तोंडावरच्या आठवणी आलं का लक्षात? हा आता पुढचं नाही बोलत, आलं ना लक्षात?
मग चेडी बॉय लक्षात आलं का?
चड्डी बॉय कसला?
आलं का लक्षात?
चड्डी बॉय कसला लक्षात?
मग तू पण आला असेल तर कसं?
नाही, थांब, मला सांगत चड्डी बॉय म्हणजे काय हा.
शेवटी मीच वाचवलंय.
हा, ते म्हणती होय.
ते लक्षात राहू दे.
तू काय तिथं लय पैसा, आता तुला बोललो असतो, जाऊ दे. माझा बाप होता जवळ म्हणून मी वाचलो.
मी नाही. इथनं नेऊन तरी टाकलंय.
माझा बाप, पण तुझे आई बाप मला बघायला आलते का?
हा, लय गुणाचा होता म्हणून बघायला येणार नाही.
गुणाचं नाही, आता मी बोललो असतो पण जाऊ दे त्यांची आई.
गुणाचा.
चला, बाय बाय मित्रांनो.